आज खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकलं असल्याचं म्हटलंय. तर narayan rane यांनी संसदेत किती वेळा तोंड उघडलं आणि तेव्हा तेव्हा ते कसे तोंडघशी पडले अशी देखील जहरी टीका त्यांनी केली आहे. तसेच विविध मुद्द्यांवर देखील भाष्य केलंय. पाहुयात.
हे असले फालतू यांना मी जास्त महत्त्व देत नाही, कारण nitesh raneना किंवा narayan raneना यांना कळलंच नाही संसद म्हणजे काय आणि लोक मतदारसंघाचा विकास म्हणजे काय. त्यांनी जरा डबल चष्मा लावून वाचावा आणि जर थोडंसं त्रास घ्यावेत आणि स्वतःच्या वडील केंद्रीय नेत्यांनी त्या संसदेमध्ये किती वेळा तोंड उघडलं आणि ज्या वेळेला तोंड उघडलं ते त्यावेळेला कसे तोंड घशी पडले हे सुद्धा पाहावं आणि खासदार विनायक राऊतांचा सुद्धा लेखाजोखा पाहावा. त्यांना काय कळणार आहे? निधीची टक्केवारी घेणाऱ्यांना टक्केवारी दिसते, निधी दिसणार नाही आहे. शंभर टक्के रणशिंग फुंकलंच आणि ते म्हणजे हातात मशाल घेऊन तोंडाने तुतारी फुंकण्याचं काम आघाडीची मंडळी करतील आणि कमीत कमी अडीच लाखाच्या मताधिक्याने आघाडीचा लोकसभेचा उमेदवार म्हणून विनायक राऊतला निवडून देतील, हा निर्धार आघाडी आणि मतदारसंघातील मतदारांनी केलेला आहे. स्वतःच्या जो बंधू आहेत माजी खासदार, त्यांनी त्या गुहागरमध्ये तोंडाने काय घाण ओकली ती जर ऐक, म्हणजे सापापेक्षाही जो विखारी गरळ कशी भयानक असते ती एकदा कळेल. मी सांगितलेलं आहे या निवडणुकीमध्ये गद्दार गटाने उतरावं, धनशक्तीने उतरावं किंवा भाजपने उतरावं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होईल आणि जनशक्तीचा प्रभाव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. तो विरोधी धनशक्तीचा उमेदवार असेल त्याचा अडीच लाखाच्या मताधिक्याने पराभव करणार म्हणजे करणार.